पुणे जिल्ह्यात बिबट्यांच्या हल्ल्यांनी थैमान घातलं असून आतापर्यंत 12हून अधिक नागरिकांचा बळी गेला आहे. या पार्श्वभूमीवर वनमंत्री गणेश नाईक यांनी बुधवारी शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गावाला भेट देऊन मृतांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले आणि बिबट्यांच्या वाढत्या संख्येबाबत गंभीर चिंता व्यक्त केली. नाईक म्हणाले, बिबट्यांचा बंदोबस्त केला नाही तर गावात जशी कुत्री भटकतात तसे बिबटेही भटकतील. वनमंत्री नाईक यांनी यावेळी बिबट्यांच्या संख्येवर नियंत्रण आणण्यासाठी घेतल्या जाणाऱ्या उपाययोजनांची सविस्तर माहिती दिली. पुणे जिल्ह्यात बिबटे पकडण्यासाठी 1200 पिंजरे देण्यात येणार असून त्यापैकी 200 पिंजरे आधीच देण्यात आले आहेत. वनतारा प्रकल्पाच्या माध्यमातून पकडलेले बिबटे अन्य राज्यांमध्ये पाठवले जाणार आहेत. याशिवाय नसबंदीचा उपायही अंमलात आणण्याचा निर्णय घेतला आहे. नाईक म्हणाले, आफ्रिकेत सिंह आहेत, इतर अनेक प्राणी आहेत, मात्र बिबटे नाही. तिथेही काही बिबटे पाठवण्यात येणार आहेत. सध्या बिबट निवारा केंद्रात 20 बिबटे आहेत आणि त्यातील काही अन्य राज्यांमध्ये हलविण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. नरभक्षक बिबटे दिसताक्षणी गोळी घालण्याचे निर्देश वन विभागाला देण्यात आले असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पिंपरखेड येथे बिबट्याच्या हल्ल्यात शिवण्या बोंबे व रोहन बोंबे या दोन चिमुकल्यांचा तसेच जांबूत येथील भागुबाई जाधव या ज्येष्ठ महिलेचा मृत्यू झाला. या दुःखद घटनांमुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. वनमंत्री नाईक यांनी सांगितलं की बिबट्याच्या हल्ल्यात मृत झालेल्या कुटुंबातील कर्त्या व्यक्तीला वन खात्यात नोकरी देण्यात येणार आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश दिले आहेत. The police news bureau, Pune.